स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा विसापूर सर्कल मध्ये सुहास बाबर यांचा अंगावर शहरे आणणार भाषण गावचा सरपंच ते आमदारकीपर्यंत सांगितला भाऊंचा थरारक प्रवास म्हणाले लाल दिवा मिळणार म्हणून मलाही झोप लागली नाही समोर असणाऱ्या तिन्ही उमेदवारांपैकी कॉलर पकडून जाब विचारू शकणारा उमेदवार कोण याचं कथन करत सुहास बाबरांनी गाजवली सभा बोरगाव येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन सुहास बाबर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पार पडलं कार्यक्रमास बोरगावचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य निवास नाना पाटील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक डॉक्टर प्रताप नाना पाटील नवनाथ अप्पा पाटील पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पाटील संदीप पाटील अरुण खरमाटे थानाजी पाटील पोपट पाटील सागर पाटील चंदू नाना पाटील किरण पाटील तसेच पंचकृषीतील नेते व ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या यावेळी सुहास बाबर यांनी विसापूर सर्कलमध्ये अंगावर शहऱ्या आणणार भाषण केलं स्वर्गीय अनिल भाऊंचा गावचा सरपंच ते आमदारकीचा अत्यंत खडतर प्रवास त्यांनी सांगितला तसेच जिल्हा परिषदेत मला अध्यक्ष पदाबरोबर लाल दिव्याची गाडीही मिळते म्हणून मला रात्रभर झोपही लागली नसल्याचं सांगून याचे वास्तव त्याचं दर्शनी त्यांनी यावेळी घडवला तसेच समोर असणाऱ्या तिन्ही उमेदवारांच्या कॉलर पकडून जा विचारू शकणारा कोण उमेदवार असेल याचं कथनही त्यांनी आपल्या खास शैलीत केला पाहुयात त्यांचं शेवटपर्यंत ऐकावंसं वाटणार हे दमदार भाषण निमंत्रण देताना गावाच्या दे विषय तर टिळा लावला की सगळ्यांना निमंत्रण मिळालं होतं तसं तुमचं नाव घेतलं की या सगळ्या मंडळींचे नाव घेतले असं निश्चितपणे होईल जवळपास सात साडेसात कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन काही कामांचं भूमिपूजन आपण आज या ठिकाणी केलंय के आणि संभाजीराव बोलल्याप्रमाणे अत्यंत महत्वाचा म्हणजे तुम्हाला पटेल न पटेल पण मी लहानपणापासून जो रस्ता बघितला आहे तो महादेव मराठू बोरगाव हा रस्ता अत्यंत वाईट अवस्थेमधला रस्ता जो होणं अत्यंत आवश्यक होतं त्या रस्त्याला जवळपास तीन कोटी दिली आणि त्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आपण आज या ठिकाणी केलं आहे त्याचे कॉन्ट्रॅक्टर बहुतेक तुम्ही नाही ते इंद्रजीत दुसरे आहेत त्यांचा माणूस काही ठिकाणी आला नाही मी पहिल्यांदा महादेव मळ्यामध्ये नारळफोड्यावर उतरलो गाडीत न उतरले उतर उतर मला ती बुके द्यायला पुढं आली मी त्यांना म्हणलं बाबा बुके बेकी खाई नकोस काम असं करा की परत ह्या रस्त्याच्या बाबतीत तक्रार पुढं आली नाही पाहिजे तुमच्या बुकेची तुमच्या बाकी कुठल्याही गोष्टींची मला आवश्यकता नाही एक गोष्ट मात्र निश्चितपणे आहे खंत नवनाथ तुम्ही व्यक्त केली पहिल्यांदा संदीप भायनं व्यक्त केली की ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आणि भूमिपूजनाच्या प्रसंगीला भाऊ हो असायला पाहिजे होत दुर्दैवानं आज भाऊ आपल्यामध्ये नाहीत ना पण खूप या गावावरती आणि या पंचकृषीवरती किंबहुना एकवीस गावावरती अत्यंत प्रेम करणारा व्यक्तिमत्व म्हणजे भाऊ त्या ठिकाणी काम करायचे कारण तो स्वभाव असा होता की कधीही मताची बेरीज किंवा मताचा हिशोब न घालता ज्या गावाने सहकार्य केलंय न केलंय गाव लहान आहे गाव मोठा आहे याचा कधीही विचार न करता जी लोकांनी संधी दिली त्या लोकांच्या कामातून उतराई होण्याचा प्रामाणिक प्रयत्न केले अनेक वर्ष भाऊ त्या ठिकाणी काम करत आहेत नाना मी भाऊंचा सबस्टिट्यूट म्हणून काम करत होतो काका मला कधी राजकारणामध्ये इतक्यापर्यंत यावं लागलं असं कधी वाटलं नव्हतं दोन हजार नऊला ज्यावेळेला पराभव झाला तो तांत्रिक पराभव होता त्याला चिन्हामध्ये एक फरक झाला नगारा चिन्ह भाऊनं मिळालं आणि भाऊंच्या चिन्हाच्या बरोबर खाली फुटलेला नारळ होता आता नारळ आणि नगारा वास्तवात साईजमध्ये फरक असते पण चिन्हात एकसारखंच दिसायचं तीन हजार मताना त्यावेळेला आपला पराभव झाला होता आणि नारळाला साडेआठ हजार मत मिळाली तो पराभव हा तांत्रिक पराभव होता ज्या दिवशी नऊ साली भाऊंचा पराभव झाला त्या दिवशी रागा रागा तशा मी भाऊन असं म्हटलं होतं की हे पाणी ही, ही कामं जर लोकांना मान्य नसेल तर आपण किती दिवस घर जाऊन राजकारण करत बसणार आपण थांबूया की बाहेर पडूया हे माझं मन त्याला <laughs> नाना मॅच्युरिटी नव्हती नुसतंच कॉलेज त्याला बाहेर पडलो होतो त्या रागापोटे मी भाऊना बोलून गेलो दोन दिवस गेल्यानंतर भाऊनी मला बोलून घेतलं आणि म्हटले तुझं मत मला सांगितलंस की आपण थांबूया बाहेर पडूया पण मी अनिल बाबर ह्या छोट्याशा गाडीसारख्या एका हजार दीड हजार लोकसंख्येच्या गावाचा सरपंच होतो ना सरपंच लोकांनी मरात असेल राजकीय पार्श्वभूमी नसताना मला सरपंच केलं आणि त्या सरपंच पदापासून पंचायत समितीचा सदस्य सभापती जिल्हा परिषद सदस्य सा, सा, सभापती ते आमदार इथंपर्यंत जे आणून ठेवले ना हे सर्वसामान्य लोकांनी मला त्या ठिकाणी आणून ठेवले आणि मी त्या लोकांना असा शब्द दिला आहे की दुष्काळ हा आपला शत्रू आहे त्या शत्रूला नेस्तनाभूत केल्याशिवाय या भागाला पाणी दिल्याशिवाय अनिल बाबर शांत बसणार नाही सत्ता असू दे नसू दे मी आमदार होऊ दे न होऊ दे पण मी जे व्रत घेतलंय जो शब्द दिला आहे तो शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही हे भाऊंचं पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं वाक्य होतं नाना मी प्रेरित झालो आणि मला असं वाटलं की आपण चुकतोय आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि एकदा भाऊंना ह्या लोकांच्यासाठी काम करण्याची संधी दिली पाहिजे मी पंचायत समितीला नाना पहिल्यांदा उभा राहिलो ज्या दिवशी मी तिकीट मागायला गेलो होतो त्या दिवशी भाऊनी मला सांगितलं पार्टी तुझ्या बापाची नाही म्हणली पार्टी सर्वसामान्य माणसांनी उभा केलेल्या ह्या आम जनतेची पार्टी आहे त्यांनी मला सांगितलं पाहिजे मी त्या परत द्या दहा गावामध्ये गेलो म्हणजे सगळ्या जुन्या लोकांना विनंती केली की माझी इच्छा उभारायची हो ती सगळी लोक आली आणि भाऊने म्हटली की भाऊ त्याला संधी द्या भाऊने सांगितलं त्याला संधी देतो पण एका ठेवते त्याच्या प्रचाराला मी येणार नाही म्हटलं ना जबाबदारी त्याची आहे तुमची ती जबाबदारी सोपवली पंचायत समितीला उभा राहिलो मी निवडून आलो मला उपसभापती व्हायची संधी प्रचंड नाना काम केलं त्याला तुमचा माझा फारसा संपर्क नव्हता पण त्या खानापर तालुक्यामध्ये एवढं काम केलं की विधानसभेला लोकांना अपील केल्यानंतर लोकांनी मान्य केलं आणि त्यावेळेला भावना निवडून तुम्ही सर्वांनी दिलं आणि चौदा साली भाऊ ज्याला आमदार झाले मी पंचायत समितीमध्ये दोनशे टँकर काका पिण्याचं पाणी तीन वर्ष वाटत होतो पंचायत समिती एकच काम केलं आम्ही पिण्याचं पाणी देण्याशिवाय दुसरं काही काम करत नव्हतो हो भाऊ आमदार झाले आणि जो शब्द बघून दिला होता महायुतीचं सरकार आलं त्या कामाला लागले आणि त्यावेळेला तत्कालीन सरकारनं प्रचंड मदत केली आणि तुमच्या जेव्हा नव्हता पण खानापूर आठवड्या जेव्हाचा प्रश्न टेंबूस होता तो मार्गे लागला आणि आज आमचा मतदारसंघ आमच्या ते दोन तालुके त्या दुष्काळच्या दृष्ट्यातून बाहेर पडले दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदला उभं राहिलो जिल्हा परिषदला सुद्धा नाव उभा राहिल्यानंतर भाऊ माझ्या प्रचाराला आले नाही तुमचं तुम्ही निवडून या तुमचं तुम्ही रिलेशन करा म्हणून सांगितलं मी सतरा साली निवडून आलो अठ्ठावीस जागा आल्या भाजपच्या आणि अठ्ठावीस जागा आल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या कसं आम्ही आलो होतो शिवसेनेचे काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रस्ताव असा आला की सुहास बाबरला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करा अडीच वर्षासाठी त्यावेळेला लाल दिवा होता गाडीला का मला ते स्वप्न पडायला लागले मला झोप लागले नाही त्या दिवश्य। दिवशी मी ज्या दिवशी ऐकलं की मला लाल दिवा मिळणार आहे जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार आहे झोपलोच नाही सकाळी उठून बघते तर भाऊ मुंबईला देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली ते तत्कालीन मुख्यमंत्री होते आणि एकच सांगितलं कसलंही पद द्याच नाही माझ्या पार्टीचा तुम्हाला त्या ठिकाणी राहील फक्त माझी एक अट आहे जो शब्द अनिल बाबांना सामान्य माणसांना दिलाय तो पूर्ण करायची नैतिक जबाबदारी तुमची दोन हजार एकोणीस साली मी टेंबूचा प्रश्न घेऊन पुढे जाणार नाही तरी तो मान्य केला दोन हजार एक त्यांनी सगळे पैसे टेंबोला देण्याचा त्यांनी शब्द दिला त्यांनी ते पैसे दिले फक्त शिवाजी नाईक साहेब त्याला आमदार होते ते म्हटले की त्यांच्या मुलाला अध्यक्ष करत होते तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही त्याला उपाध्यक्ष करा त्यांनी मला उपाध्यक्ष केले मी संग्राम म्हणून माझी निवड झाली मी ज्या वेळेला जिल्हा परिषद मध्ये गेलो त्यावेळेला उपाध्यक्ष केबिन ही वरच्या दुसऱ्या मजल्यावरती केबिन आहे आणि जी केबिन आहे ती अतिशय प्रशस्त एखाद्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये असावं तसं केबिन आहे आणि मला भाऊने सांगितलं की खालची केबिन घ्यायची मला काय लक्षात झालं मी अधिकाऱ्यांनी सांगितलं की मला खालचं चेंबर पाहिजे अधिकारी म्हणजे साहेब वर एवढं चांगलं ऑफिस आहे तुम्ही कशाला खालचं चेंबर घेत आहे वर एकदम प्रशस्त आहे म्हटलं बाबा मला निरोप आहे मला खालचं चेंबर पाहिजे अधिकाऱ्यांनी वरची पाठी काढून आणली खाली लावली संग्राम भाऊनं आम्ही त्या ठिकाणी अध्यक्षपदावरती बसवलं सगळे नेते मंडळी खाली आले मला त्या खुर्चीवरती बसवलं एकदम साधं चेंबर होतं खालचं चेंबर हे साधं चेंबर आहे मी बसलो सगळे नेते मंडळी गेले भाऊ काय सत्काराला माझे आले नाहीत भाऊ आल्यानंतर मी उठून उभा राहिलो आणि त्यावेळेला मला भाऊने सांगितलं तुला ह्या चेंबरमध्ये का आणलं तुला माहित आहे का म्हटलं मला लक्षात नाही आलं म्हटलं काम करताना एवढंच भान ठेवा म्हणले तुम्ही जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालाय काम करताना एवढं भान ठेवा या खुर्चीवर तुमचा बाप बसला होता भाऊ जेव्हा जिल्हा परिषद सभापती होते त्यावेळेला <Teamabulary> ते भाऊंच्या चेंबर होते प्रत्येक सही करताना जाणीव झाली पाहिजे की या खुर्चीवरती आपल्या वडील बसले होते तीच शिकवण नाना मला माझ्या भाऊने दिले मी तुम्हाला एवढंच सांगतो मी दुर्दैवानं प्रसंग माझ्यावरती आलाय दोन वर्षामध्ये मी आई गमवले वडील गमवले आई गमवल्यानंतर पूर्णपणे खचून गेलो होतो त्याला तिथे माझी अटॅचमेंट जास्त होत मला असं वाटतं मी यातनं कधी बाहेरच पडणार नाही त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला ज्या वेळेला बाहेर पडण्याचा प्रयत्न केला कदाचित भाऊंना माझ्यापेक्षा जास्त दुःख होतं तर तिने दाखवलंच नाही माय भाऊ पाच सहा महिने गेल्यानंतर जेव्हा सगळं थोडंसं शांत झालं तेव्हा भाऊनी मला माझ्या भावाला मोठ्या बोलवून घेतलं दादाला आणि त्यांनी सांगितलं की मी आमदार म्हणून यशस्वी झालो असेल राजकारणी म्हणून यशस्वी झालो असेल पण मी नवरा म्हणून काही यशस्वी होऊ शकलो नाही मी माझ्या जबाबदारी पार पाडण्यामध्ये अपयशी ठरलो आहे मी कधी फिरायला गेलो नाही कधी पिक्चरला गेलो नाही कधी हॉटेलला जेवायला गेलो नाही दुर्दैव काय तर मी माझ्या बायकोला वेळेत दवाखान्यात घेऊन जाऊ शकतो आणि ते शल्य माझ्या मनामध्ये आयुष्यभर राहील आणि मला असं वाटते म्हणले की इथून पुढं कुटुंबासाठी तुमच्यासाठी मी काय तर करेन हे आशयामध्ये तुम्ही राहू नका अनिल बाबर राहिलेलं आयुष्य जे देवाने मला दिलं असेल ते समर्पित भावनेनं लोकांसाठी व्यतीत करेल आणि त्यांनी तसंच केलं त्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत लोकांनाच देव मानलं आणि त्यांच्यासाठी काम करण्याची प्रामाणिक भूमिका त्यांनी घेतली प्रचंड फिरले प्रचंड काम आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला ज्या दिवशी शरीरानं साथ सोडली त्याच दिवशी म्हणले की आता ऍडमिट स्ट्रेचरवरती भावना आम्ही स्कॅनिंग करायला घेऊन चाललो होतो कलेक्टर साहेबांचा सा हात पकडून भाऊ म्हणले कलेक्टर साहेब माझी काम तेवढी पेंडिंग आहेत कलेक्टर साहेब त्यांना म्हटले की बाबर साहेब पहिले ऍडमिट होते काम काम लूंगा संध्याकाळी सहा साडे सवानंतर सा भावने शहाजीला आयसीयू मध्ये बोलवलं टेंबूच्या अधिकाऱ्यांना फोन लाव दुष्काळाची परिस्थिती आहे काय माणसांचे हाल होता कामा नाहीत प्लॅनिंग करून पाणी सोडलं पाहिजे कसं कसं सोडणार आहे मला सांगा इथंपर्यंत चर्चा केली आणि सकाळी भाऊ आपल्याला सोडून गेले शेवटच्या श्वासापर्यंत जो ध्यास घेतला होता ते ध्यास घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला माझं फक्त एवढंच दुर्दैव आहे मी दोन निवडणुका मी लढलोय दोन्ही निवडणुकीला माझे वडील माझ्याबरोबर प्रसार नव्हते माझा भाऊ दोन निवडणूक लढलाय नगरपालिकेचा एकदा पराभव झाला एकदा विजयी झाला दोन्ही निवडणुकीला त्याच्या वॉर्डामध्ये फक्त भाऊ आले नाहीत दुर्दैव काय असतं प्रत्येक मुलाच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग असतो की कुठलाही संकट असू दे माझ्या दृष्टीने येणाऱ्या निवडणूक ना, ना संधीपर्यंत संकट पण आहे आणि त्या संकटामध्ये प्रत्येक मुलाला वाटते की आपले वडील आपल्याबरोबर असायला हवे होते पण दुर्दैव बघा दोन निवडणुका लढल्या छोट्या निवडणुका होत्या ना त्यामध्ये वडील बरोबर नव्हते आज आयुष्यातलं सगळ्यात मोठी निवडणूक लढण्याची शक्यता आहे संधी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेला वडील बरोबर नाही माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे मी की मी काय फक्त अनिल भाऊंचा वारसा शंभर टक्के सांगणार मला काय वाईट वाटायचं कारण नाही मी त्यांचा मुलगाच आहे त्यांच्या नुसता विचारांचा वारसा सांगणार नाही त्यांच्या कर्तृत्वाचा वारसा सांगण्याची ताकद सुभाषबाबर शंभर टक्के त्याच्यामध्ये ठेवेल त्याच्यामध्ये कुठेही अडचण येणार भाऊ गेल्यानंतर पाचव्या दिवशी आमच्या गावातली सगळी माणसं सगळ्या महिला एकत्रितपणे आल्या आणि मला सांगितले की बाबा आपल्याला हे सांभाळलं पाहिजे भाऊनी कधीही प्रॉपर्टी कमवून ठेवली नाही पैसा भा� अडका कमवून ठेवलं नाही जे कमवलं ते फक्त माणसं कमवली हो ती माणसं जपण्याची जबाबदारी ही तुझे आहे आणि तू सांभाळलं पाहिजे नाना पाचव्या दिवसापासून आम्ही बाहेर पडतो मी तुम्हाला मुद्दाम सांगतो ज्या ज्या वेळेला संधी मिळाली ह्या सहा महिन्यामध्ये भाऊ गेल्यानंतर आपल्या खानापूर आतपाडी विसापूर मतदारसंघासाठी सगळ्यांच्या सहकार्यानं मग ते कार्यकर्त्यांचं सहकार्य असेल सगळ्या भाऊंच्या जुन्या मित्रांचं सहकार्य असेल सगळ्या नेते मंडळींचं सहकार्य असेल या मतदारसंघामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये आपण त्यांना साडे तेराशे कोटी रुपये आणण्यामध्ये आपण त्या ठिकाणी यशस्वी ठरवू ह्या आमचे रस्ते सातशे सत्याहत्तर कोटीचा एक रस्ता आपल्यातून जातो मंगळुरू पासून येतो तो, तो आयत्यावरून चिखलकोटनवरून पलूचला जाऊन मिळतो असे एकशे बेचाळीस किलोमीटर रस्ता आपल्या मतदारसंघातला साडेसात सात मीटर आपण वाईडनिंग करून करतोय कुठे जे नळपाणी योजना असेल खानापूर जे असेल आटपाडी जे असेल ह्या सगळ्या रस्ते सीएम जे शिवाय रस्ते असतील सभापती साहेब तुम्ही एका रस्त्यात पुढे गेले तुम्ही एका रस्त्याची मागणी केली मला तुम्ही मला सांगताय की ते रस्ता पीडब्ल्यू द्या त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो तो रस्ता का थांबलाय माहिती आहे तो रस्ता सीएम जे सगळ्याकडे दिलाय आपण मुख्यमंत्री ग्राम सभेकडून निवडून रस्ता आपण देतोय येत्या काही दिवसामध्ये आपण त्याची सुद्धा मंजुरी घेऊ आणि तो सुद्धा रस्ता लवकर लवकर पूर्ण करून दाखवू तुम्हाला जे जे अपेक्षित आहे मला माहित आहे गाव अतिशय संवेदनशील गाव आहे विकास कामांसाठी अतिशय पाठपुरा करणारं गाव आहे ना ना परवा दिवशी बारा कोटीचं तलावाचं भूमिपूजन मी घोटी बुद्रुक मध्ये केलं होतं तीन पिढ्यांची मागणी होती ही गाव एकच म्हणायचं काही करा एवढं काम करा ही शेवटचं काम तुम्ही परत आमच्या गावात का काम करायचं नाही आम्ही तुम्हाला काय सांगायला येणार नाही ज्या दिवशी भूमिपूजन कामाचं त्या करायचं होतं त्याच्या आदल्या दिवशी गावातले सगळे आलेत तेवढा रस्ता केला नाही आमचं काम झालं हे जिवंतपणाचं लक्षण आहे गाव संवेदनशील असल्याचं लक्ष नाही कामासाठी जागरूक असल्याचं लक्षण आहे बघा ना म्हणजे आता सात साडेसात कोटीच नारळ फोडता दोघांनी अजून काम सांगितले हरकत नाही फक्त आता अडचण एकच आहे ते सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी काय आमदार नाही आणि दुसरी मोठी अडचण काय झाली सगळे पैसे नेलेत आपले ते नेलेत लाडक्या बहिणीनं त्यामुळे पंच्याहत्तर कोटीला बजेट मिळणार रस्ते मला पंधरा कोटी रुपये मिळाले मला माहित नाही तो पवार मायाचा रस्ता असेल दोनशे मीटर तीनशे मीटर तो शंभर टक्के आपण पूर्ण करून टाकूया येता येता मला काय लोकांनी अडवलं काही ठिकाणी स्ट्रीट लाईट होणं आवश्यक आहे त्याचे प्रस्ताव ताबडतोब द्या बस स्टॉपची दोन ठिकाणी मागणी केली ते दोन्ही कामं मी या निमित्तानं पूर्ण करण्याचं अभिवर्तन शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी देतो तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे तुम्ही आता व्यासपीठावरती सगळे एकत्र बसलाय बोरगाव मध्ये नारळ फोडायचा भाऊ घेण्यापासून मी टाळतोय त्याला कारण हेच आहे की बसवायची कशी सगळी एकत्र <laughs> आता माझी अडचण अशी आहे काका की का? माझं वय चाळीस आहे आणि हे अशी माणसं आहेत की तिने चाळीस वर्ष राजकारणामध्ये काम केलं तीस तीस वर्ष अनिल भवनच्या बरोबर अरदाबांच्या बरोबर संजय काकांच्या बरोबर काम, काम केलं आता ह्यांना ती नैतिक अधिकार मला आलेला नाही की मी नाना असं असं करा हा अधिकार काय मला आलेला नाही आणि जरी आला नाना तर मी अनिल भवनचा मुलगा आहे मी ज्येष्ठ माणसांच्या डोळे डोळेगाणुसार डो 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 हो ते संस्कार माझ्यावरती आहेत हे करणं आप्पा संदीप भाय्या हे माझ्यासाठी खूप मोठे दिव्य होते आणि ते सगळे तुम्ही आज एकत्र आलाय ह्याच्यासारखं समाधान मला कशाचंच नाही कारण मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे वडील पाठीमागा नसताना तुम्हाला कुणाला तरी अनिल भाऊंची भूमिका पार पाडावी लागेल तुम्हाला कुणाला तरी माझे वडील व्हावं लागेल तुम्हाला कुणाला तरी माझा मित्र व्हावं लागल तुम्हाला कुणाला तरी माझा भाऊ व्हावा लागल आणि कुणाला तर माझी आई व्हावं लागेल तरच सुद्धा यात्रा करून जाऊ शकतो नाहीतरी करणं शक्य होणार नाही मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो विधानसभेची निवडणूक आहे ग्रहीत तरुण कधी कर राजकारण करायचं नसतं अगदी सोपं आहे असं कधी नसतं हे राजकारण आहे राजकारणामध्ये अनेक पाणी अजून पुला करून जायचं मी समोर बसलेल्या ऐकणाऱ्या ह्या सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे ह्या पाच वर्षामध्ये काम केल्यानंतर मी तुमच्या पुढे येतो आज मला माहित नव्हतं की ह्या अशा प्रसंगाला मला सामोरं जावं लागेल आणि अचानकपणे मला ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागेल मी पाच वर्षामध्ये या पाच सहा महिन्यामध्ये तेराशे कोटी आणू शकते मी ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये काम करत होतो त्यावेळेला ती पंचायत समिती राज्यामध्ये पहिले आणण्याचं काम त्यावेळेला काका आपण केले ज्या दहा वर्ष मी काम केले त्या दहा वर्षामध्ये एकही माणूस असा नाही की जिथे सुहास बाबरनं काम चुकीचे केलंय किंवा पैसे खाल्लेत भ्रष्टाचार केलाय असा एकही आरोप न होणारा एकमेव पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य आहे तो म्हणजे सुहास बाबा कारण मला माझ्या वडिलांची शिकवण आहे जे करायचं ते लोकांसाठी करायचंय मी तुम्हाला अजून वेळ आहे अजून निवडणूक केलं महिना दीड महिना कदाचित दोन महिने लागतील आपण परत भेटू पण माझं आव्हान तुम्हाला एवढंच आहे की जे करीन मला माझ्या वडिलांची शिकवण आहे हे सामान्य माणसांसाठी गोरगरिबांसाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी जेवढं अपेक्षित असेल ते सगळे करण्याची भूमिका सुभाष सुभाषबाबत प्रामाणिकपणे पार पाडेल तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे कोण उभा राहणार आहे माझ्यासमोर अजून काय काय निश्चित नाही कारण सगळे इच्छुक आहेत ते महायुतीचे इच्छुक आहेत अजून कोण कुठं जाणार कारण निवडणूक आले की पुढे बांधणारी बरेच लोक आहेत त्यामुळं काही पक्षांतर होण्याची शक्यता आहे नाना परत तुम्हाला निरोपपदीकडनं पर येईल अनेकडनं येईल असं होईल तसं होईल <laughs> आता यातनं सगळ्यांना बाहेर पडलं पाहिजे माझं तुम्हाला उलट म्हणणं नाही जर महायुतीची सत्ता आली तुम्ही जरा वरच्या नेत्यांचं शिकलं पाहिजे सगळ्या पक्षात आपला माणूस पाहिजे <laughs> <laughs> कुणाच करे करेना काम झाले अशी मतलब गावाचं त्यामुळं जर सत्ता आली तर तुम्हाला सुद्धा सांगता आमचा माणूस तिथे आहे मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो मी एकही काम चुकीचं करणार नाही जे इच्छुक उमेदवार हो एक आहेत एकदा डोळे शांतपणे मिटून एवढंच विचारा एकदा मनन करा चिंतन करा ह्या तीन उमेदवारांमध्ये चांगला माणूस कोण आहे एखादं चुकलं तर तुम्ही कदर फक्त सुहास बाबरशी धरू शकता बाकी कोणाच झाल्या तुमच्या धाडस त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे मी एकाच गोष्टीनं कमी आहे कुठल्या गोष्टीनं कमी भांडवलानं कमी पण ही भांडवल लय आहे माझ्या ह्याच्या एवढं भांडवल कुठल्याच उमेदवाराकडे नाही कदाचित उद्या पाचशे सातशे हजार दीड हजार त्याला महत्व राहिलं नाही महिन्याला आता आमच्या बहिणी घेऊन जाते त्यामुळं मला असं वाटतं सदन भाग आहे नाना उसाच्या शेतीचा सगळ्यात मोठा द्राक्षाच्या शेतीचा सगळ्यात मोठा भाग आहे किरकोळ आम्ही बोलणार हा निश्चितपणे या विसापूर सर्कल मध्ये गाव नाना आज सहाव्या टप्प्याचं कदाचित संदीप भैया बोलताना सांगितलं अनिल भाऊंची शेवटची इच्छा होती सहाव्या टप्प्याची सहाव्या टप्प्याची मंजुरी घ्यायची पाच टप्प्याच्या टेंबू यांना सहा टप्प्याची करावं लागली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला मान्यता एकोणीस तारीख दिली होती सरकार बदललं ना पेंडिंग पडलं जो उठाव झाला कुणी काही म्हटलं भाऊंचा उठाव हा टेंबूच्या सहाव्या टप्प्यासाठी होता पन्नास खोकी पैकी नाना अजून सोसायटी भरलेलं नाही माझी पन्नास खोकी असं तरी असं बसलो असतो जो उठाव झाला तो टेंबूच्या सहाव्या टप्प्यासाठी होता शेवटच्या श्वास श्वासापर्यंत भावने प्रयत्न केला ज्या दिवशी टेंबूची प्रशासकीय मान्यता झाली नाना सहा दिवसात भाऊ गेले म्हणजे एखाद्या गोष्टीचं स्वप्न पाहावं आणि त्या स्वप्नासाठी आयुष्यभर जागावं ह्या भूमिकेतनं त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला पाठपुरा फक्त आम्ही केला मागं लागलो दोघांनी मान्यता दिली आज त्याचं वर्कआउटर झाली टेंडर नाही वर्क वर्कआउटर त्याची आज पूर्ण झाली विसापूर सर्कलमधल्या एकवीस गावांपैकी बारा गावांना त्या सहाव्या टप्प्यातनं टेंपूरचं पाणी जात आहे ते तुमच्या सुद्धा त्या भागाला न्याय मिळण्याची भूमिका आहे मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो तुम्हाला अपेक्षित असलेला मतदारसंघ तुम्हाला अपेक्षित असलेलं बोरगाव पंचकोशीतील सगळी गावं ही विकासाच्या दृष्टीनं जिल्ह्यामध्ये एक नंबरची असावेत ह्यासाठी सुहास बाबर कुठेही कमी पडणार नाही तुमचं प्रेम तुमची शक्ती फक्त माझ्या पाठीशी करा एवढी आज ठिकाणी मी तुम्हाला विनंती करणार आहे आणि असाच मिळ नाना तुम्हीच आता मेळ घालू शकता ही सगळी सांभाळणारी माणसं माझ्या एकट्याचं काम नाही सुहासबाबर एकटा काय करू शकत नाही तुमच्या सर्वांची गावातल्या सगळ्या तरुण मुलांना माझी विनंती आहे तुम्ही सोशल मीडियावरती जाता सोशल मीडिया बघा किंवा बाबरची परस्पर माहिती घ्या चारित्र्याच्या बाबतीत कामाच्या बाबतीत सुहास बाबर कुठेही कमी पडणार नाही तुम्हाला मी गावाच्याला एवढंच अभिवचन देईन की तुम्हाला अपेक्षित असलेलं बोरगाव त्याच्यापेक्षा कैक पटीनं चांगल्याची चांगलं करण्याची भूमिका सुहास बाबरची असेल त्यात कुठेही कमी पडणार नाही ज्या दिवशी चुकीचं काम करेल तुम्ही सांगेल की तू चुकलायच त्या दिवशी सुभाषबाबर थांबेल तुम्हाला त्या ती सांगायची सुद्धा वेळ येणार नाही एवढं ना तुम्हाला मी अभिवाचन देतो असंच प्रेम असाच आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीमागे राहावा एकवीस गावाबरोबर माझं वेगळं नातं मला जोडायचं आहे जे प्रेम माझं खाना प्रागपडे तालुक्याचं आहे त्याच्यापेक्षा प्रेम ह्या एकवीस गावाचं दृढ व्हायला पाहिजे ह्यासाठी सुहास निश्चितपणे प्रयत्न करेल असाच आशीर्वाद प्रेम ठेवाश एक माफक अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र स्टार न्यूज मराठी चंद्रकांत जाधव हो, विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल ला आत्ता सबस्क्राईब करा